Jalgaon Jamod तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा केंद्र खांडवी गाडेगाव खुर्द येथे 4 जानेवारी 2023 गुरुवार रोजी शाळेमध्ये छोटे खाणी विज्ञान प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन संदीप मोरे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सोपान मोरखेडे तसेच गाडेगाव खुर्द सरपंचपती भारसाकडे तसेच शाळेतील सर्व शिक्षक विठ्ठल वाघमारे, श्रीमती वैशाली हिस्सल, पंकज जगताप, संदीप सोळंके इत्यादींची उपस्थिती होती. या प्रदर्शनीमध्ये इयत्ता 6वी आणि 7वीतील विद्यार्थ्यांनी नवीन नवीन प्रयोगाची मांडणी करून उपस्थित सर्वांना सदर प्रयोगाची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक गजानन काकडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन बक्कावाड यांनी केले. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, जळगाव जामोद.